तर नाशिकमध्ये सुद्धा मोर्चा दरम्यान मोठा तणाव निर्माण झाला होता. मुसलमान बहुल भागातून मोर्चा जात असताना तिकडे दगडफेक झालेली आहे, तणाव निर्माण झालेला आहे. दरम्यान ही संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसां पोलिसांनी अथक प्रयत्न केला आणि परिस्थिती आटोक्यात आणल्याची सध्या माहिती समोर येते. नाशिकमध्ये हिंदू मोर्चावर हिंदू मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून मोर्चा आयोजित करण्यात आला होता. नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. आपला शेजारील देश बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. हाच संताप दाखवण्यासाठी नाशिकमध्ये सुद्धा हिंदू संघटनांकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार बंद करा हे दाखवण्यासाठी तिथे मोर्चा आयोजित करण्यात आला होता आणि हिंदूंवर होत असणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये नाशिक बंदची हाक देण्यात आली. दरम्यान मुसलमान बहुल भागामधून जात असताना काही दुकानं तिथे खुली होती आणि ती खुली दुकानं बंद करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आलेली. ती दुकानं बंद करण्याची मागणी हिंदू आंदोलकांकडून करण्यात आली होती आणि हिंदू आंदोलकांनी मागणी केल्यानंतर तिथे बाचाबाची झाली, राडा झाला, त्यानंतर दगडफेक झाली. याच संदर्भात प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमदार NiteshRane. नितेशजी, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाशिकमध्ये घडलेली जी काय थोडी माहिती मला भेटलेली, अजून पण पूर्ण पूर्ण माहिती घेतोय मी, पण एकंदरीत या जिहादी लोकांची जी काय दादागिरी सगळीकडे सुरू आहे, आता सकल हिंदू समाजाने आपला मोर्चा ज्या मागण्यांसाठी काढला होता तो त्याच्या मागची त्याच्या मागचं जे काही एकंदरीत उद्दिष्ट आहे किंवा त्याचं म्हणणं आहे ते हेच आहे की ह्यांची जी काय राजरोस पद्धतीने इस्लामीकरणाच्या नावाने जे काही दादागिरी सुरू आहे, लँड जिहाद असो, लव जिहाद असो, असं विविध षडयंत्र करून हिंदू समाजाला टार्गेट करायचा, हिंदू धर्माला टार्गेट करायचा आणि सकल हिंदू समाजाचे मोर्चे निघाल्यावर मग हे लोक तिथे जाऊन धिंगाणा घालणार.
जी जी जी
म्हणजे सगळ्या बाबतीचा भाईचारा हिंदूंनीच पाळायचा आणि हे लोकांनी अशा पद्धतीचे हरकती करायचे, तर हे आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, ह्या काही गोष्टी आपल्या इथे चालणार नाही.
जी नितेशजी, संभाजीनगरमध्ये सुद्धा घटना घडलेली आहे. संभाजीनगरमध्ये रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबरांसंदर्भात वक्तव्य केलं आणि त्यानंतर मुसलमान समाजामध्ये आणि त्यामुळे मुसलमान समाजाने अशी मागणी केली आहे की त्यांच्यावर कारवाई करावी.
त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलं हे काय मी स्वतः ऐकलेलं नाहीये, पण एकंदरीत तुम्ही अगर परिस्थिती बघितली असेल की आता यांनी काही केलं तरी हिंदू समाजाने सहन करावं, शांतता राखावी आणि संयम दाखवावा, पण हे आमच्या देवी देवतांवर च्या मंदिरांवर दगडफेक करणार, हे आमच्या पालख्यांवर दगडफेक करणार, आमच्या मूर्तीची तोडफोड करणार, तेव्हा हिंदू समाजाने संयम ठेवायचा.
जी जी जी
आणि ह्यांच्या कोणातरी धर्मगुरू का कोणावर कोण काय बोललं तर हे आक्रमक होणार.
जी
म्हणजे जो नियम ह्यांना लागतो तोच नियम हिंदूंना पण लागला पाहिजे ना.
जी
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आमचे गड किल्ले असेल, आमची मंदिरं असतील, आमच्या पालख्या असतील, तिथे राहा तिथे सर्रास हे लोक दगडी मारतात, विरोध करतात आणि विटंबना करतात. मग तेव्हा अगर हिंदू समाजाने अशीच आक्रमक भूमिका घेतली तर हे औषधाला तरी राहणार आहेत का?
जी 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 नक्कीच नितेशजी, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर नाशिक आणि संभाजीनगरमध्ये दोन्ही ठिकाणी राडा झालेला आहे. नाशिकमध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला, तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. मुसलमान बहुल भागातून जात असताना मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला, काही ठिक दगडफेकही झालेली आहे. ही संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यामध्ये पोलिसांना यश आलेले आहे. तर दुसऱ्या बाजूला संभाजीनगरमध्ये मुसलमानांनी मोठा राडा घातला. मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी त्यांनी पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं. दरम्यान या संदर्भात पोलीस काय माहिती देत आहेत आपण पाहूयात.
आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवा आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये या त्यापैकी चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही एनजीओ असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर काही ठिकाणी.
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर.